मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ सूचनेवरून सूचनेवरनं मी माझी आत्या असलेल्या कुमोज अंकाराम यांना विनंती केली की फडणवीस साहेब आपल्या पाठीशी इतक्या भक्कमपणे उभं राहत असताना आपल्याकडनं कुठलीही चुकीची कृती व्हायला नको वास्तविक पाहता त्यांच्यावरनं आमच्याकडून झालेला हा अन्याय की त्यांना उमेदवारी मिळवून देण्यात आम्ही कमी पडलो परंतु पक्षाने ज्यांचे प्रवेश घेतले त्या बहुतांश सगळ्या लोकांना संधी देण्याचा प्रयत्न केला अनेकांना संधी मिळाली त्या ज्या प्रभाग क्रमांक तीन मोदी इच्छुक होत्या त्या ठिकाणी प्रयत्न झाला परंतु संधी देता आलं नाही ती वस्तुस्थिती त्यांना समजून सांगितली कुटुंबाच्या विनंतीला प्रेमापोटी त्यांनी मान्य करून आज विड्रॉ केलेला आहे स्वतः फडणवीस साहेबांनी आणि पालकमंत्री ओरेमोंनी शब्द दिलेला आहे की जो त्यांच्यावरती अन्याय झाला आहे तो येणाऱ्या काळात पक्ष निश्चितच भरून काढेल आणि ती आम सगळ्यांची जबाबदारी असेल आम्ही सुद्धा त्यांना विनंती केल्यामुळं सिंहासा वाटेल हा विश्वास प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी दादा महापालिकेची दा। निवडणूक पाहिली तर अनेक भाजपाच्या व्यस्तवांशांनी जे आहे ते बंडखोरी केल्याचं बंडखोर केलेलं आहे ते कुठेतरी बंद थांबवण्यात आलेलं आहे काय सांगतो बहुतांश सगळ्या निष्ठावंत लोकांना आम्ही तिन्ही आमदारांनी विनंती केली अनेक लोकांनी सुद्धा घेतलेली आहे वेळेच्या गडबडीत जरी काही निष्ठावंत किंवा जुन्या सरकारांचे फॉर्म राहिले असतील तर पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्यांना भेटून विनंती करून त्यांनाही सोबत घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो घडलेल्या होत्या त्यांचं म्हणणं की आम्ही विरोधी एक पॅनल तयार करतो भाजपच्या विरोधामध्ये पदाक्रमांक पाच ते तुमच्यासोबत ते भाजपमध्ये प्रवेश केले होते आणि त्यांना तिकीट असं समोरच्या आरोप आहे की तुम्ही साडेपाच वाजता एपीपर्यंत नाही त्यांची भूमिका काय ती मी ऐकलेली नाहीये परंतु कोणी अपक्षाचं पॅनल जरी करण्याचा प्रयत्न करत असेल तर पुन्हा पक्षमधून आम्ही त्यांच्या संपर्कात जाऊन त्यांना सोबत घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आपल्यावरती आरोप घेतलेले आहेत आणि अनेकांचे तिकीट कट झालेले आहेत माझ्या मतदारसंघात सुद्धा जी काही नावं बी दिलेली होती जी पक्षाला वाटली बदल करावीशी ती पक्षांनी बदल केली हा प्रत्येकाच्या मतदारसंघात झालेला आहे काही ना, काही नावं आमदारांच्या शहराध्यक्षांच्या समन्वयाने झालेत तर काही नावं ही प्रदेशांनी घेतलेले आहेत धक्का सगळ्यांनाच कमी जास्त प्रमाणात बसलेला आहे परंतु पक्षाचा निर्णय हा अंतिम असतो पक्षांनी ज्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या सगळ्यांचं आम्ही कमळ चिन्ह प्राधान्य ठेवून काम करू कालसुद्धा मी भूमिका मांडली होती शक्य आत्या जरी दुसऱ्या पक्षातनं उभारलेली असेल तर कमळ हाच माझा उमेदवार आहे ही भूमिका काल स्पष्ट केली पण मला आनंद आहे की त्यांनी कुटुंबासाठी विशेषतः स्वर्गीय तात्यासाहेब स्वर्गीय महेश अण्णांवरती प्रेमापोटी त्यांनी आज माघार घेतली निश्चितच येणाऱ्या काळात फडणवीस साहेब असतील पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब असतील त्यांना आणि मी स्वतः सुद्धा कुटुंब म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करू Thanks for watching Ikmut Digital.